तर हाय हॅलो, कशात? I hope छानच असाल. तर बघा, आज होती रंग हे होळीनंतर जी धुलवडा असते ती. तर बऱ्यापैकी जे आहे तर ते कलर खेळायचं काम आमच्या सोसायटीमध्ये चाललं होतं. तर इथे जेव्हा मुलं खेळत होती तर तेव्हा मुलांचा शूट घेतलेला आणि नंतर जे आहे तर ते बऱ्याचशा लेडीज वगैरे जे आहे तर त्यांचं बरंचसं खेळून जे आहे तर ते झालं होतं पाणी वगैरे. तर लॉनमध्येच खेळत होतं की जेणेकरून लॉनला जे आहे तर ते पाणी भेटेन त्यासाठी. तर छानपैकी जी आहे तर ती ह्या वर्षीची होळी सेलिब्रेट झाली असं म्हणायला देखील काही हरकत नाही. तर त्यानंतर मी गेले होते भावाकडे म्हणजेच की आत्यांकडे. तर तिथे बघा आत्या ज्या आहेत तर ते मका लावायचं काम करत होत्या आणि मी जे आहे तर त्या आंब्याच्या झाडाखाली बसले होते, कारण मी पण आले होते आत्यांसोबत. आणि आत्या ज्या आहेत तर त्या अगोदरच वावरात मका लावत होत्या आणि थोडीच लावायची होती म्हणून त्या लावायला बसलेल्या. तर त्यानंतर जे आहे तर ती मी लावत होते काकडी. तर आता जे आहे तर ते बघा बऱ्यापैकी उन्हाळा जो आहे तर तो चालू झालेला आहे आणि अजून पुढे अजून उन्हाळा येईल. तर काकडी जी आहे तर ती बाजारात भेटतेच, पण नॉर्मली घरी आपण जे स्वतः लावलेली आहे आणि तिला काकडी आली तर त्यानंतर जी खाण्यात मज्जा आहे तर ती वेगळीच असते. तर तो अनुभव देखील आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये नक्कीच घेत राहणार आहोत. तर तुम्ही चॅनल नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला पटकन सबस्क्राईब करून घ्यायचं आहे की जेणेकरून असे जे नवीन नवीन शेतीतले व्हिडिओ आहेत किंवा व्लॉग तर ते मी जास्तीत जास्त तुमच्यापर्यंत शेअर करत जाईन त्यासाठी. तर मी तरी अशा पद्धतीने काकडी लावत होते, तर किती अंतर वगैरे घ्यायचं हे काय माहीत नाही. आपले जे अंदाज आहे तर त्या अंदाजाने माझ्या काकड्या लावायचं जे काम आहे तर ते चालू होतं असं म्हणायला देखील काय हरकत नाही. तर बरंचसं जे आहे तर ते लावून झाल्यानंतर शेतात जे आहे तर ते होतं टोमॅटोचं झाड. तर टोमॅटो जे आहे तर ते मी आता कौस्तुभला काढायला लावणार होते. तर इथे बघू शकता कलर खेळले होते, तर माझ्यासुद्धा कानाला किंवा तोंडाला वगैरे जो आहे तर तो बराचसा कलर तसाच लागलेला होता. तर इथे बघा आता टोमॅटोचं झाड लास्ट वेलामध्ये जे आहे तर ते आपण त्याला असं बऱ्यापैकी बांधून ठेवलं होतं, पण वारा वगैरे येतो तर हवा वगैरे, तर त्यामुळे ते झाड जे आहे तर ते थोडंसं लोटलेलं. तर थोडेफार टोमॅटो जे आहे तर ते खराब झालेले, त्यामुळे कौस्तुभ जे आहे तर ते खराब टोमॅटो अशा पद्धतीने काढून टाकत होता. तर त्यानंतर आले घरी आणि घरी आल्यानंतर घराच्या मागेच पपईचं झाड आहे, तर छान अशी पपई पिकली होती, तर ती मी घेतली काढून.
कारण की घरी नेण्यासाठी 1-2 दिवस ठेवली तर ती छान अशी पिकेन. तर त्यानंतर कौस्तुभ जो आहे तर इथे बघा अशा पद्धतीने पपई काढेपर्यंत नको ते कुटाणे करत होता. तर गावाला गेलो तर त्याचे जे आहे तर ते थोडेफार असे नखरे किंवा नाटके चालूच असतात. तर मुलांनासुद्धा शेतीची आवड निर्माण व्हावी तर यासाठी मी तिला आवर्जून शेतात घेऊन जात असते. तर त्यानंतर घराशेजारी जे आहे तर ते होतं काकडीचं वावर. तर ही जी काकडी आहे तर ती निघेपर्यंत आपण जी काकडी आहे तर ती येईन किंवा तिलासुद्धा फुलं येतील, तर त्यामुळे आपण जे आहे तर ती थोडीशी काकडी तिथे लावली होती. तर हा काकडीचा जो प्लॉट आहे तर तो बराच मोठा आहे. तर नॉर्मली बघा काय होतं, बऱ्याचशा काकडीच्या बाजारात आहे तर आलेल्या तर त्या कडू लागतात. तर नॉर्मली काय होतं, उन्हाळ्याचे आहे तर ते शेताला किंवा पिकांना भरपूर सारं पाणी लागतं आणि बऱ्याच ठिकाणी पाणी जे आहे तर ते कमी असतं. आणि काकडीच्या बाबतीतसुद्धा तसंच होतं, जर काकडीला कमी पाणी दिलं तर त्या कडू लागतात. तर इथे बघा मी जे आहे तर एवढी काकडी जी आहे तर ती घेतली होती किंवा काढून झालेली आणि जिथपर्यंत तुमची नजर जाते तर तिथपर्यंत ही काकडी आहे असं म्हणायला देखील काही हरकत नाही, कारण इथून तिथून जो प्लॉट होता तर तो सगळा काकडीनेच भरलेला होता. तर अशा पद्धतीने जे आहे तर त्या अजून थोड्याफार काकड्या काढायचं काम जे आहे तर ते चाललं होतं. तर मी गेले होते आत्यांना घेऊन. तर ह्या आहेत आमच्या आत्या. तर त्या इथे बघा आता कांद्याच्या पातीला ज्या डेंगळ्या येतात तर त्याची भाजी खूप छान आणि भन्नाट लागते. तर ते गोळा करायचं काम चाललं होतं. तर तिकडून आले तर लास्ट व्लॉगमध्ये तुम्ही माझ्या बघितलंच असेल, मी तुम्हाला गावरान केळी जी आहे तर ती दाखवली होती. तर तिचा घड जो आहे तर कोणतीही पावडर न टाकता किंवा कोणतंही केमिकल यूज न करता किती छान प्रकारे पिकलेला आहे. इथे तुम्ही बघू शकता नॅचरली जो त्याचा कलर आहे तर तो किती छान आलेला आहे. आणि मामाच्या घरी येऊन हे असं काय भेटलं तर भाची जी आहे तर ती खुश होणारच. सो तुम्हाला आजचा व्लॉग कसा वाटला ते कमेंट्स करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि चला तुम्ही पण या आता खूप सारे केळी जे आहेत तर ते खायला. आणि असेच जे gavakadche vlog आहे किंवा रानमेवा किंवा शेतातला भाजीपाला तर त्याचे भरपूर सारे टिप्स मी तुम्हाला देत राहीन आणि शेअर करत राहीन. तर त्यामुळे आवर्जून तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आवर्जून सबस्क्राईब करा. तर मी जर गेले तर वहिनी ज्या आहेत तर त्या खूप सारा लाड करतात किंवा खूप सारं जे आहे भाजीपाला म्हणा किंवा फ्रूट व्हेजिटेबल त्या सगळं जे आहे तर त्या देत असतात. तर तुमच्याकडे सुद्धा आहे का अशी वहिनी? कमेंट्स करून मला नक्की सांगा. सो चला भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये.